सर्वसामान्यांचा आधारवड म्हणजे संजयराव कदम. सर्वसामान्यांना हवावा असं वाटणारा, सर्वसामान्यांमध्ये मिक्स होणारी व्यक्ती म्हणजे संजय कदम. अगदी तळागाळातल्या शेवटच्या घटकापर्यंत पोचणारे कोण तर संजयराव कदम. असं तळागाळातल्या शेवटच्या घटकापर्यंत पोचणारी व्यक्ती म्हणजे संजय कदम. प्रत्येकाच्या सुखदुःखात आवर्जून सहभागी होणारी व्यक्ती म्हणजे संजय कदम. सुखदुःखात वेळेत पोचणारी व्यक्ती म्हणजे संजय कदम. संपूर्ण महाराष्ट्राने 2.5 वर्षापूर्वी दोन हिंमतवाल्या व्यक्ती पाहिल्या. एक म्हणजे सुषमाताई अंधारे आणि दुसरी व्यक्ती म्हणजे दुसरी तिसरी कोण नसून आपले उमेदवार संजयराव कदम. शिवसेना नावाचे जहाज जेव्हा हेलकावे खात होते, जेव्हा संकटात होते ना, तेव्हा या जहाजावर चढण्याचे धाडस करणारे हेच ते आपले संजयराव कदम. पक्षप्रमुख उद्धव साहेबांच्या मदतीला धावून येणारे हेच ते संजय कदम. रिकाम्या ताटावर बसण्याचे धाडस करणारे हे संजय कदमच असू शकतात.
लक्षात असू द्या, आपले अमूल्य मत हे दापोली मंडणगड खेडच्या आपल्या हक्काच्या माणसाला.